नाही, ते मला कळालं आहे, परंतु ती घटना चांगली नाही आहे. कारण दैवत देशाचे छत्रपती शिवराय आज सगळ्यांचे मनं दुखावलेत, धर्माचे, हिंदू धर्माचे, आमचे सुद्धा, आणि सगळ्या जनतेचेच मनं दुखावलेत की राजांचे सुद्धा स्मारकं असतील त्याचे सुद्धा बांधकाम हे लोक नीट करत नाहीत. साधे बांधकामं करायला सुद्धा कशात तरी भ्रष्टाचार केल्यासारखा करायचा आणि त्यात खायचं. मला राजकारण करायचं म्हणून करायचं नाही, मी उगा कशात बोलत नाही, मी मला येत नाही एकतर राजकारण, परंतु मी सत्य बोलतो, त्यामुळे मला ते सहन होत नाही. आता उद्घाटक जरी मोदी साहेब असले तरी शेवटी ते उद्घाटन करून गेले ना, त्यांचा त्याच्यात काय दोष, काम करणाऱ्याचा दोष. ज्याला खायची सवय लागली त्याला पुतळे कळत नाहीत, दैवत कळत नाहीत, ते कोणीतरी काम करणार असणारच आहे ना. त्याच्यामुळं हे घटना अशा घडतात की दर्जा दर्जेदार काम नाही करायचं, सगळे खायची सवय लागली. परंतु आमच्या राजांचं स्मारक पडलं, एवढी तरी त्या याला अक्कल पाहिजे होती त्या करणाऱ्याला, कोण आहे त्याला. आता उद्घाटनाला उद्घाटकाला दोष देऊन काय उपयोग नाही, उगाच राजकारण करायचं म्हणून करायचं काय, ते उद्घाटन केले ते गेले निघून. आणि इथं इथले सगळे या दोषी ना हे जेलात टाकले पाहिजे, सोडलेच नाही पाहिजे पुन्हा, हे सोडलेच नाही पाहिजे असले लोक ज्यांना दैवतांविषयी सुद्धा प्रेम नाही, नुसते खायच्याच सवय लागल्यात.
दोषीच्या
कारण एवढ्या मोठ्या राजाचं स्मारक पडतंच कसं, कसं काय पडतं, काय पडण्याचे कारण आहे त्याचे. हे हे लोक नीट नाही आहेत, ह्यांना कशात बी फक्त खायचं खुर्च्या एवढीच सवय लागली. मोदी साहेबांनी एक दुसरं बी काम करणं खूप गरजेचं आहे की जे उद्घाटन त्यांनी अरबी समुद्रामध्ये केलं होतं छत्रपती शिवरायांचं, आणि छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेतला होता. सत्ता आली, आशीर्वाद विसरून गेले मला वाटतं, बहुतेक ते केलं नाही का लक्षात राहिलं नाही, जरा ते लक्षात ठेवा. आणि ते मतं मिळवायसाठी लोकांना येड्यात काढण्यासाठी उद्घाटनं करायचे आणि ते कामं करायचे नाहीत, कारण ते आमचं दैवत आहे. स्मारकांच्या बाबतचं ते आमचं दैवत आहे. अरबी समुद्रातला पुतळा का उभा, स्मारक का उभा केलं गेलं नाही, तेही जरा केलं तर बरं होईल. हिंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करायचा होता, तेही काय झालं यांचं, म्हणजे हे सरकारच नीट लक्ष देत नाही. मात्र हे कोण होतं त्याचं काम करणार, याच्यावरती कार कारवाई होऊन याला सोडलंच नाही पाहिजे, जेलमध्ये टाकलं पाहिजे याला कायमचं.
तुम्ही सरकार तुम्ही सरकारवर आरोप करतायत आणि कारवाईची मागणी करतायत, मग नेमकं कारवाईची मागणी राज्य सरकारकडे करतायत की केंद्र सरकारकडे?
राज्य सरकारनेच करायला पाहिजे ना. राज्य सरकार, राज्य devendra fadnaviसांचं राज्य आहे, मला नाही वाटत कारवाई होत्याल म्हणून, त्यांना फक्त खुर्च्या पाहिजेत. कारण गृहमंत्रीच खूप चांगला माणूस आहे लागलेला या राज्याला, त्यामुळं इथं कारवाई नाही होत शक्यतो. इथं गोरगरिबावर कारवाई होत्या आणि ज्याला कोणाचा दोष नाही त्याला जेलमध्ये टाकलं जातं, आणि ज्याचा दोष आहे त्याला नोकरीत बढती दिली जाते, असा गृहमंत्री. त्यामुळे इथं कारवाई होईल असं वाटतच नाही, पण बघूयात. मग शेवटी मराठ्यांनाच बघावं लागणार आहे, कारवाया कशा होत नाहीत, करणारा कोण आहे, शोध मग शोध मोहीम शेवटी लोकांनाच हातात घ्यावं लागेल.
तरी तुम्ही कारवाईची मागणी.
अन्याय किती दिवस लोक सहन करणार, कारण ह्या भावना दुखावल्यात. छत्रपती शिवरायांचं स्मारक पडणं म्हणजे हे सहन नाही हो करणार समाज.